नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय न्यूज नाईन्टी नाईन. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूया. साताऱ्यात महायुती उमेदवार छत्रपती शिवेंद्रराजे यांच्या प्रचाराची सांगता सभा येथील ऐतिहासिक गांधी मैदानावर छत्रपती खासदार उदयनराजे यांच्या उपस्थितीत पार पडली. या सभेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट सातारा शहर अध्यक्ष श्री अझहर मणेर यांनी आघाडी धर्म झुगारून साताऱ्याच्या गादीवर विश्वास दाखवत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे यांचे काम करणार असल्याचे जाहीर केले. अझहर मणेर यांच्या या निर्णयाचे बाबाराजे यांनी स्वागत करत त्यांचे अभिनंदन केले. यावेळी अझहर मणेर आणि समर्थकांनी छत्रपती उदयनराजे व छत्रपती शिवेंद्रराजे यांचे भले मोठे पुष्पहार देऊन भावी आमदारकी आणि मंत्रिपदासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे समर्थक तसेच शिवसेना उबाठा गटांचे पदाधिकारीही उपस्थित होते. छत्रपती शिवेंद्रराजे यांच्या राज्यात अव्वल क्रमांकाने निवडून आणण्यासाठी काम करणार असल्याचे अझहर मणेर यांनी सांगितले.
त्याचबरोबर आजच ज्यांनी माझ्याबरोबर काम करण्याचा निर्णय घेतला आणि ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधनं भारतीय जनतामध्ये पार्टीमध्ये प्रवेश केला, ते मान्य माझे मित्र अझरभाई मनेर, परवेशभाई शेख, आदिल आदिलभाई बागवान, त्याचप्रमाणे हाजी नदाफ, संतोष मोरे आणि सर्वच गोसावी समाजाचे गोपाल गाडगे, अरुण बापू जवळ, आमचे मेढ्याच्या नगरसेविका पुष्पाताई तांबोळी, शिवसेनेच्या आज इम्रान अख्तर, राष्ट्रवादी काँग्रेसचे मेढ्याचे शहर अध्यक्ष, सर्व माझ्या सहकाऱ्यांनी माझ्याबरोबर काम करण्याचा निर्णय घेतला, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, मला पाठिंबा दिला. त्याबद्दल माझ्या या सर्व सहकारी मित्रांचं, माझ्या वडीलधारी मंडळींचं मी मनापासून आभार मानतो.